त्या मिसेस आणि आई इथं त्या.
ही आई आणि हे मिसेस आहे.
आणि मुलगी आहे का?
नाही, मुलगी नाही, मुलगी.
हा?
कुठे गेली?
बाकी
मुलगी बांध सिंदखेड राजाला गेली, सिंदखेड
हा.
हा, बुलढाणा.
राजाला गेली, मोर्चा आहे ना.
दोघे
मुलगी आणि मुलगा तिकडे गेले.
काल काल मोर्चावर तिकडे गेली.
आज आज हा,
आज
आज सिंदखेड राजाला मोर्चा आहे.
आज पण आहे.
सिंदखेड राजाला हा, दोघं दोघ जण तिकडे गेले.
त्या मोर्चामध्ये मुलगा आणि मुलगी दोघांना तिकडे पडले त्यांनी.
थोडं सारखं साईडला त्यांना जाऊ द्या. नाही, या ना पुढे, या पुढे, या. पुढं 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 सारखा बरं, त्यांच्या पुढे जागा आपणच पाठीमागे सारखा. हो, आपण सारखा, आपण पाठीमागे सारखा आपण पाठीमागे बसा.
ते तुमच्या घरातून पोलिसांनी गुन्हा स्टेटमेंट त्यांचं मॅडमचं मिसेस आणि आईचं येतोय
तुम्ही आहे त्या जागेवर.
स्टेटमेंट घेतलं का म्हणजे
पोलिसांनी ते
नाही आणखी.
नाही अजून स्टेटमेंट नाही
हा, स्टेट
नाही नाही.
घेतलं
नाही घेतला अजून.
नाही
नाही घेतलं.
नाही
हम्म कारण ते तपास सीआयडी कडे गेल्यामुळं ते त्यांच्या पोलीस प्रशासन यातून बाजूला सरकलं ना.
नाही, ते सीआयडीच्या लोकांनी जबाब घेतला पाहिजे ना.
नाही घेतलं.
हो ना.
म्हणजे अगोदर काय तर ते भांडण झालं होते, आता आम्ही ते बघितली फक्त ते
पवन चक्कीवर भांडण.
पवन चक्कीवर चालतं.
तिथं अशोक सोनवणे म्हणून आपला दलिताचाच मुलगा वॉचमॅन होता. मग हे लोक जे आहेत का, हे जे आरोपी आहेत, ते त्या ठिकाणी अं, खंडणी मागण्यासाठी गेले.
अच्छा, हां हां
मग ते ही म्हणलं मधल्या अधिकाऱ्याला फोन करून तुम्ही विचारा, ते जर सोडा म्हणले तर मी मध्ये सोडतो. मग त्याला मारहाण करून ही गाडी घेऊन मध्ये गेली. मग तिथं बाजूला जी मुलं होती त्यांनी फोन केला गावामध्ये किंवा असं असं भांडण झालं, मारहाण झाली. मग सरपंच तिथं गेले, कशामुळे मारायला लागला म्हणलं, त्याला मारहाण केली.
हां
आता सरपंचाला मारहाण केली म्हणल्यावर थोडीफार तिथं झाली, त्याचा त्याचा डाव धरून मग त्या दिवशी त्याला उचललं.
दोन चार दिवस.
नाही नाही, ते कारखान्यावर ते वाद झाला म्हणजे सरपंच आपले ते संतोष मिटवायला गेले होते ना काय तर.
हां हो, मिटवायला गेले ते. तेव्हा तुम्ही तुमचं काय काम आहे तुम्ही अधिकाऱ्याला बोला, आमच्या लोकांना का मारायला गावातल्या,
हां,
तुझा काय संबंध आहे म्हणजे इथं मध्ये मध्ये बोलायचं. मग त्याला गचरवलं, त्याला एक मारलं, तिथं मारलं, तिथं मारलं सरपंचाला, सरपंचाला तिथे मारहाण केली.
कुणाला? सरपंच त्यांनी मारलं होतं,
हां, मग सरपंचाला मारहाण करायला लागले म्हणून बाकीचे लोक त्यांच्यावर धावले मग गावातले. हम्म.
त्यांना मारलं होतं लोकांनी.
हो, तो तिथं व्हिडिओ व्हायरल झाला त्या त्या व्हिडिओमुळे मग त्यांनी ते हे पुढचं प्रकरण घडवलं एवढं.
मग हे ते आरोपी आहे ते कुठल्या गावचे आहेत? आजूबाजूचे आहेत ते?
टाकळी म्हणून इथं पाच किलोमीटरवर, केजच्या अलीकडे दोन किलो टाकळी.
हां,
दोघं तिघं जण टाकळीमधले इथं, एक जण तांब्याचा आहे, एक जण कौडगावचा आहे.
तीन पकडले आणि तीन अजून पकडले, चार पकडले,
चार पकडले, तिघं जण राहिले.
तीन पकडायचे बाकी आहेत ना काय?
त्यातला मुख्य आरोपी सुदर्शन गुले राहिला पकडायचा, मुख्य आरोपी राहिला पकडायचा सुदर्शन गुले.
हां, कोण सुदर्शन
गुले.
पण याचा कोण सूत्रधार वगैरे कोण आहे काय त्याचं?
आता ते चालूच आहे, वाल्मिक कराड हे ते चालूच आहे.
चौकशी चालू आहे. आणि ते कलेक्टरचं म्हणणं आहे की ते अं, त्याचं नाव कोणाच्या स्टेटमेंटमध्ये येत नाही म्हणून, वाल्मिक कराडचं नाव.
स्टेटमेंटच कुणाचं घेतलं नाही साहेब, तो कसं येईल? पहिल्या दिवशी जो अं, पुरवणी एफ आय आर दाखल झाला त्याच्यावर पुन्हा कुणीच भेटलं नाही कुठं.
हां, म्हणजे यांचा काय जबाब नाही घेतला
नाही आणखी.
नाही घेतला, कुणाचाच नाही घेतला,
म्हणजे घरातलं कोणाचंच नाही.
कुणाचं नाही.
आणि यांचे मामा मामा कुठे असतात? मामा इथेच आहे,
हे
हा, इथंच असते पण
मामा इथेच आहे.
हे मामाचंच घर आहे ना मागाचं.
मामाच्याच घरी राहतात ते.
आणि सरपंच किती तीन वेळा होते सरपंच, किती तिसरी वेळ होती
हो, तिसरी वेळ
ते दोन वेळा आणि ह्या एक वेळा.
हम्म?
ते दोन वेळा होते, अं, ताई एक वेळा होत्या.
मिसेस शिकवेस.
आता मिसेस आता आता कोण आता कोण होता?
ते स्वतः
ते होते स्वतः.
आता ते होत.
आता स्वतः ते होते.
अच्छा. आणि यांना काय एक मुलगी आणि काय
एक मुलगा.
एक मुलगा,
मुलगा आहे.
एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा काय करतो?
लहान लहान आहे, सातवीला आहे.
मुलगा सहावीला,
सातवीला.
हा, लहान आहे.
मुलगी बारावीला, मुलगी बारावीला, मुलगी बारावीला.
हम्म? मुलगी बारावीला आहे. स्टेटमेंट वगैरे त्यांना दिले जाते.
हा तीच आहे.
या गावाची लोकसंख्या किती आहे इथली? यांना नऊ मध्ये महिला सदस्य किती आहेत? सहा
सहा सहा नाही पाच आहे, पाच आहे.
सहा नाही, चार चार पाच असते.
हम्म.
अक्षरशः मला तर वाटतंय की मी जाऊन कुणा कुणाला मारून येऊ, अशी माझी इतकी वेदना मला सहन होत नाही. काय केलं होतं आम्ही इतकं पाप, ते आमच्यावर ही वेळ आलेली आहे आज.
बरोबर. हम्म.
मला तर मला डायरेक्ट मला शासनाने सांगावं, मी जाऊन त्यांना सगळ्यांना मारून येईन, इतकी माझ्यात हिंमत वाटायली आता मला.
नाही, घटना वाईट घटना.
एवढं माझ्या लेकरानं काय केलं कुणाचं? माझं लेकरू गुन्हे होत. मी स्वयंपाक केला माझ्या लेकराला जेवायला, सोमवार सोडायला.
फोन केला मी. पाच
जगात सध्या माझ्या देवासारखा माणूस कुठे सध्या भेटणार नाही. असला देव सध्या एखाद्या वेळेस आईगाई करेल, पण माझ्या माणसानं काही सध्या आईगाई केली नाही.
फक्त पाच रिंग वाजल्या. म्हणलं दोन दादा फोन उचलीत नाही र. म्हणला मी दादालाच बघायलो गाई. मला वाटलं इकडं तिकडं गेला असल, कुठं तरी केस मध्ये असल. असलं कशाला माहित आहे. मला माहित असत तर माझं गाव केवढं भरलेलं आहे. मी कुणाला तर सांगत होते, जा म्हणत होते. काय करू, एका आर्मीच कसं पाडच नेलं या लोकांना. ह्यांना काय.